आज आपण खराब दुधापासून कलाकंद बनवणार आहोत. त्यासाठी लागणार आहे अर्धा लिटर खराब दूध, त्यानंतर तूप, मिल्क पावडर, साखर आणि व्हॅनिला. सर्वात आधी दुधाला दोन तीन पाण्याने धुवून घेऊ. दुधाला चांगल्याने धुवून घेतले आहे. वाटा ठेवल्या, यात गाळणी ठेवू आणि गाळून घेऊ. आता कलाकंद बनवायला सुरुवात करू. वाटा गरम झालेला आहे, यात खराब दूध घालू. यात दोन चम्मच साखर घालू. कमी गॅसवर चांगल्याने फिरवून घेऊ. असंच पाच मिनिट फिरवायचं. याला चांगल्याने पाच मिनिट शिजवलेलं आहे. यात दूध पावडर घालू, दोन चम्मच आहे छोटे, आणि फिरवू. तूप घालू, एक चम्मच आहे, आणि चांगल्याने फिरवू. व्हॅनिला आहे, याने चव खूप छान येते. तुमच्याकडे नसणार तर विलायची घालू शकता. आता गॅस बंद करू आणि थंड व्हायला ठेवू. आता या वाट्याला तूप लावून घेऊ चांगल्याने. आता यात मिश्रण घालू. आता चांगल्याने फैलवून घेऊ. असं छान प्लेन करू आणि थंड व्हायला ठेवू. चांगल्याने प्लेन झालेला आहे. आता यात आपण फडका टाकून ठेवू एक घंट्यासाठी. चांगल्याने कलाकंद तयार झालेला आहे. आता याला कट करून घेऊ. कट करून झालेला आहे. आता प्लेटामध्ये काढून घेऊ. आपले कलाकंद तयार झालेले आहे. तर असे कलाकंद तुम्ही बनवा, खा आणि मला कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.